श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर, स्टेजवर बसलेले सर्व मान्यवर, इथं बसलेला सर्व जनसमुदाय, सर्वांना नमस्कार करून वेळेचं बंधन बघता थोडक्यात 2च मिनिटात भाषण आटोपतो. तर एक तुम्हाला एक सांगू इच्छितो, आतापर्यंत या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्याच्या मुलाला जर कोणी उमेदवारी दिली तर फक्त बाळासाहेब आंबेडकरांनी. नसता तुम्हाला एक सांगतो, दुसऱ्या पक्षाने उमेदवारी दिली नसते, साहेबाकडे गेल्याच्या नंतर फक्त साहेबांनी मला उमेदवारी दिली. आमचं मतदान देखील झालं देखील आहे आणि आमच्या परभणी जिल्ह्यावर मात्र वंचित बहुजन आघाडीचा झेंडा फडकणार आहे, हे तुम्हाला आत्मविश्वास सांगतो. या ठिकाणी बीड या ठिकाणी आल्याच्या नंतर हिंगे भाऊच्या सभेला सांगू इच्छितो, अंधार होत चाललाय, अंधार होत चाललाय, दिवा पाहिजे. आणि बीड जिल्ह्याला तुमच्या आमच्यातल्या माणसातला हिंगे भाऊ सारखा खासदार पाहिजे. तुम्हाला एक माहिती असावं सांगतो, या दोघांना मतदान कशामुळे करायचं नाही, युती आणि महाविकास आघाडी तुम्ही विसरून जाऊ नका. तुमच्यावर जीएसटी लावले, नोटाबंदी लावले, त्याच्यानंतर पेट्रोलचे भाव वाढले, डिझेलचे भाव वाढले, त्याच्यानंतर सर्व धान्याचे भाव देखील वाढले आणि शेतकऱ्याचा हमी भावाचा प्रश्न आणखी सोडवला नाही. शेतकऱ्याचा हमी भावाचा जो असतो त्याच्यापेक्षा 1000 रुपये किमतीने शेतकऱ्याला माल विकावा लागतो. आतापर्यंत हे सरकार होतं ते गप्प होतं, पण कोणी त्याच्याबद्दल बोलायला तयार नाही. म्हणून यावेळेस या लोकसभा निवडणुकीमध्ये तुमच्या आमच्यातला शेतकऱ्याचा, सगळ्या समाजाचा हिंगे भाऊला तुम्ही साथ देताल अशी मी तुमच्याशी विनंती करतो. तुम्हाला एक सांगू इच्छितो, हे करत असताना या ठिकाणी जास्त वेळ काही घेणार नाही आता. आणि हा विशेष एक सांगायचं झालं, आपल्या गॅस सिलेंडरचा भाव 400 रुपये होता, पण या बीजेपी सरकारनं हजारापर्यंत नेऊन ठेवला आणि योगायोगानं भाऊचं जे आता चिन्ह आहे गॅस सिलेंडरचा भाव करण्यासाठी, कमी करण्यासाठी आपल्याला त्यांना दिल्लीला पाठवायचंय, म्हणून हे तुम्हाला एक सांगू इच्छितो. येणाऱ्या 13 तारखेला तुम्ही 5 नंबरच्या गॅस सिलेंडरवर मतदान करून भाऊला भरघोस मताने निवडून देता याची तुमच्याकडून विनंती करतो. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो, भाऊ मी आम्ही मित्र येत, योगायोगानं 12-13 तारखेला निसर्गाची साथ आहे, पाऊस देखील येणार आहे. पाऊस पडला की तुम्ही बटन कोणाला दाबायचं? गॅस सिलेंडरला. पाऊस पडला, वीज चमकली पाहिजे, आता गॅस सिलेंडर दाबायचं. एवढं बोलून मी भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.